सोशल मीडिया हे असं व्यासपीठ आहे जिथं कधी काय व्हायरल होईल हे सांगता येत नाहीये. सध्या राज्यात सगळीकडेच मान्सूननं आपली दमदार हजेरी लावलेली आहे. बऱ्याच ठिकाणी पूर परिस्थिती देखील पाहायला मिळते. अशातच एक व्हिडिओ, जुना व्हिडिओ सोशल मीडियावरती पुन्हा एकदा व्हायरल होतोय. यामध्ये यवतमाळ जिल्ह्यात जोरदार पाऊस बरसला होता. सतत त्या ठिकाणी झालेल्या पावसामुळे जिल्ह्यातील ग्रामीण भागातील नद्या नाल्यांना पूर आला होता. घाटंजी तालुक्यातील देवधरी इथं नाल्याला आलेल्या पुरात सहा ते सात जनावरं वाहून गेल्याची घटना घडली होती. गुराखी गावातील गाय बैल चारण्यासाठी जंगलात घेऊन गेले होते. दरम्यान त्यावेळी दुपारच्या सुमारास जोरदार पाऊस बरसला होता. त्यामुळे गुराखी जनावरांना घेऊन गावाकडे येत असताना गावालगत असलेल्या नाल्याला मोठा पूर आला होता. या पुराच्या पाण्यात सहा ते सात जनावरं वाहून गेल्याचं पाहायला मिळालं. ही घटना आहे जून दोन हजार एकवीसची. मात्र हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती पुन्हा एकदा नव्यानं व्हायरल होतोय, जेणेकरून शेतकऱ्यांनी किंवा गुराख्यांनी आपल्या जनावरांची योग्य काळजी घेणं गरजेचं बनलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सोशल मीडियावरती हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय.